पालखी छत्रपती संभाजीनगरहून पायी शिर्डीला राहणार आहेत.
12 वर्षापासून निघते.
12 वर्षापासून निघते.
आणि बाबांच्या माने याही वर्षी समजा 12 वर्षापासून आपण सगळ्यांना सगळ्यांना सोबत घेऊन जातो.
याही वर्ष
300 ते 400 जण असतात आपल्या सोबत.
साई ग्रुप
सगळे राजूभाऊच्या नेतृत्वाखाली आतापर्यंत 12 वर्षांमध्ये सगळ्यात व्यवस्थित सगळं नियोजन आमचं व्यवस्थित असतं. सगळ्यांचं योगदान सगळं राजूभाऊच करतात, सगळ्यांना आम्हाला सपोर्ट करतात. आणि भाऊंच्या कार्यामुळे आम्ही भाऊंच्या मार्गदर्शनाखाली सगळे काही आज 12 वर्षापासून आज 12वं वर्ष आहे पालखी.
बरं, पालखीमध्ये किती नवतरुण आणि महिला वर्ग सहभागी होतात यामध्ये?
150 ते 200 तरुण राहतात आणि 100 ते 150 महिला असतात.
तरुण आणि महिला राहतात.
आणि आम्ही सगळेजण सगळे फॅमिली सोबतच असतो. भाऊ आणि भाऊचा.
सर्व खाण्यापिण्याची सर्व व्यवस्था आमच्या.
12 वर्ष पूर्ण आले, आता हे 13वं वर्ष आहे. या पालखीमध्ये इतका आनंद भेटतो का गगनात मावणार नाही, इतका आनंद असतो. आम्ही सगळे सोबत चालतो, आमची सगळी फॅमिली असती, साई फॅमिली म्हणून आम्ही ग्रुप तयार केलेले, त्या ग्रुपमध्ये सगळे सोबत चालतो.
किती महिला असतील?
आमच्या 150 महिला, म्हणजे 150 लोक असतात जेंट्स आणि 50 एक महिला असतात आणि छोटे बाळवे असतात, सगळ्यांना सोबत घेऊन चालतो आम्ही.
तुमचं नाव सांगा ताई.
सुनीता राजू वाडेकर.
ओम साईराम.
ओम साईराम. गेल्या 11 वर्षापासून हा पालखी सोहळा छत्रपती संभाजीनगर ते शिर्डी असा पायी पालखी सोहळा संपन्न होत आहे आणि हे पालखीचे 12वे वर्ष आहे. साई ग्रुप छत्रपती संभाजीनगर संस्थापक अध्यक्ष सन्माननीय राजूभाऊ वाडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा पालखी सोहळा छत्रपती संभाजीनगर ते शिर्डी असा जातो. यामध्ये महिला, पुरुष, लहान मुलं असे सर्वच सहभागी होतात. तोच आनंद, तोच उत्साहाने हा पालखी सोहळा जातो. संपूर्ण जेवणाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था ही छत्रपती संभाजीनगर ते शिर्डीपर्यंत केली जाते. सर्व भाविक, सर्व साई भक्त आणि अनेक साई भक्त यामध्ये मदत करतात. त्यांचा सर्वांचा हातभार यामध्ये लागतो. त्यामुळे हा साई सोहळा, पालखी सोहळा हा संपन्न होतो. सर्व सन्माननीय तसेच आमचे मार्गदर्शक सन्माननीय अतुलजी सावे साहेब, कॅबिनेट मंत्री महाराष्ट्र राज्य, यांचंही आम्हाला महाराष्ट्रात सतत लाभत आलेले आहे. या महाराष्ट्राने हा 12वं वर्ष हे संपन्न होत आहे.
माझं नाव साईप्रसाद वाडेकर. माझे वडील राजू वाडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली मागील 12 वर्षापासून आमचा पालखी सोहळा नियमितपणे आणि सुव्यवस्थितपणे मार्गदर्शनाखाली पूर्ण शिर्डीपर्यंत जाण्यात येतो. यामध्ये आम्ही इतका आनंद करतो, इतका आनंद करतो, प्रत्येक ठिकाणी आम्हाला त्यांचं इतकं मार्गदर्शन असतं की जेवणापासून तर झोपण्यापर्यंत प्रत्येक सुव्यवस्थित जागा लेडीजसाठी, जेंट्ससाठी सपशल सपशल जागा करून ते एक म्हणजे इतकं सुंदर मार्गदर्शन करतात आणि जेवणाची व्यवस्था इतकी सुंदर करतात. नाश्ता, जेवण आणि झोपण्याच्या ठिकाणी जेवण हे सगळं व्यवस्थितपणे आणि संपूर्ण काही व्यवस्थित चालतं. आमची जी पालखी आहे ती इथून शिर्डीपर्यंत न गाडीत ना कोणत्या घोड्यात सक्षम पायांनी नेली जाते आणि ते प्रत्येक एक साई भक्त मनाने स्वतःच्या खांद्यावर घेऊन आणि श्रद्धेने साईनाम करत करत शिर्डीपर्यंत जाते.
तुम्ही या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं नव युवकांना तुम्ही काय संदेश देणार, काय आवाहन करणार?
पालखी संदेशा असा राहील की पालखीत जाताना कोणत्याही माणसाने किंवा कोणत्याही व्यक्तीने निर्व्यसन आणि कोणतंही व्यसन न करता पालखीत सामील होऊन साई नामाचा घोष करून हे व्यसन करून पालखी जॉईन करावे आणि चालत जावे. यामागे हेच कारण राहील. सद्गुरू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.